प्रेमाच्या बाजारी फिरता फिरता मला दिसली ती. आई बाबा असतानाही खुदकन हसली ती. माझ्या मनाला स्पर्श करून माझ्या काळजात वसली ती. गालावरील खळी पाहून मित्र म्हणाले, आमची वहिनी खूप छान हसली ती. माझं पहिलं प्रेम होतं म्हणून मी तिच्यात गुंतत गेलो. तिचं लक्ष फक्त मोबाईलमध्ये असायचा, मी मात्र वेडा तिच्याकडेच पाहत राहिलो. नाही आली मनात कोणती शंका, मी मात्र वेड्यासारखा प्रेम करत राहिलो. माझं ती पहिलं प्रेम असल्यामुळे मी तिच्यावर आंधळा विश्वास ठेवायला लागलो. एके दिवशी गावाच्या बाहेर फिरताना मला दिसली ती. तिने मला पाहिलं तेव्हा अंगावर शहारे होते, डोळ्यातून थोडी घाबरली होती ती. मलाही कळलं नाही मला पाहून का घाबरली ती. तिच्या पदराआड एक मुलगा दिसला, तिचा भाऊ आहे असं मला म्हणाले ती. ठेवला होता मी तिच्यावर विश्वास, कारण तीही माझ्यासाठी होती खूप खास. 2 दिवसांनी त्यांचं लफडं बाहेर आलं आणि मला कळला तिचा टाइमपास. रागात गेलो मी आणि तिच्यामुळे लावला मी गळफास. तिला उशीर झाला माझं प्रेम समजायला आणि तिला जेव्हा कळलं तेव्हा माझा उडाला होता श्वास. तेव्हा माझा उडाला होता श्वास.